श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ब्राह्मणाय नमः. तस्मै श्री शांति नमो नमः.
वंदना. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज राज
परमहंस परिव्राजक जगद्गुरु
जगन भगवान चैतन्य संत संत श्रेष्ठ संत
शांती भक्त
ओम जगद्गुरु.
उत्तराधिकारी समाज शांती महाराज की.
आज बाबा सर्व बाबांच्या चरणी जैन शांती धामातील सर्व देवदेवतांना वंदन एवं वंदन. सकाळच्या सत्रामध्ये जवळजवळ प्रमुख उपस्थित असलेले या ठिकाणी आपले वृंदावन ब्रह्मचारी मोठे सर, तसंच आपले संत खरंच, तसंच काशी तालुके अंबाराव आणि सीताराम, आपले सिन्नरवरून आलेले आपले सजीव आणि अनिल भाऊ, अनिल भाऊ सोबत असलेले नाशिकचे आपले विजय भाऊ, पुन्हा आपले
सिन्नरवाले.
हा तर माता भगिनी जे जे बोलतात सर्वांना जरा टाळ्या नाही करायचं. आता आपण बघा, जे जे निघेल ना देवाची इच्छा नाही, जे जे निघेल ते बघू आपण.
हम्म. सुंदर असा विषय बघा या ठिकाणी नाथ महाराजांनी जो अध्याय पाचवा, अध्याय कितवा, पाचव्या अध्यायामध्ये ही सर्व जनता जनार्दनाला उपदेश दिलेला बरं का नाथ महाराजांनी श्रीकृष्ण भगवानांच्या संवादाच्या माध्यमातून. तिथे काय म्हणतायत नाही का, श्लोक नंबर श्लोक नंबर आहे अकरा बारा, अकरा आणि बारा, अध्याय नंबर आहे पाच, ओळी नंबर आहे दोनशे एकोणचाळीस ते बरं दोनशे पंचावन्न पंचावन्न म्हणजे बारा तेरा वयामध्ये नाथ महाराज काय म्हणतात बरं का, विवाह विवाह म्हणजे लग्न, मांस व मद्यसेवन हे विषयांचे त्रिविध प्रभाव आहे बरं का, त्यापासून निवृत्त व्हावे असाच वेदाचा अर्थ आहे बरं का.
लग्न,
आजकाल बघा जास्तीत जास्त लोक कशाला महत्व देतात, विवाह म्हणजे लग्नाला की दुसरं मांस, मांस म्हणजे हम्म आणि मद्यसेवन म्हणजे <laughs> हे विषय वासनाचे त्रिवी प्रभाव प्रभाव का हा हे माध्यम आहे ना, ते कशाला विषय वासना प्रभावित करतो त्यापासून निवृत्त झालं पाहिजे असं वेदाचं म्हणणे बरं का. कोणाचं म्हणणं आहे वेदाचं काय म्हणणं आहे, विषयाच्या संगी नको जाऊ म्हणतात त्याप्रमाणे विवाह, मांस आणि मद्यसेवन त्यातून दूर राहावं असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. वेदातील नियमात हाच अभिप्राय आहे, व्यक्त केला आहे. विषयासक्ती धरावी असा वेदाचा आशय नाही बरं का. आपले धन खर्चून विवाह करावेत, यज्ञ करावे, श्रीसंग करावा, त्याचे मांस खावे, दारू प्यावी असे वेदांचे मिळवीच बघा विधान नाही बरं का. भगवत कथा न ऐकता ते लोक प्रभा भ्रामक ज्ञानाच्या अभिमानाने अडचणीत पडले आहेत. परमार्थासाठी जे धन वापरायचे त्याचाही योग्य उपयोग करीत नाही बरं का. हां, त्यानंतर परमार्थासाठी धन वापरायचे ना, पण त्याचा योग्य उपयोग करीत नाही. पण विषय भोगासाठी म्हणजे लग्नाला या पार्ट्याला लोक करतात सरळपणे काय करतात बरं का, खर्च करतात. धर्मासाठी कवडी खर्च करायची वेळ आली तर त्यांचे प्राण कंठाशी येतात बरं का. पायाळू माणसाच्या दृष्टीने अचानक धन मिळावे त्याप्रमाणे धनाच्या रूपात प्रत्यक्ष धर्म त्याच्यापाशी उपलब्ध झाले असं बरं का. काय
धनाच्या रूपाने धर्माचा असतो. धर्म धर्माचा स्वभाव.
हां जेथे बीज असते तेथे वृक्ष असतो बरं का. जेथे बीज असते वृक्ष असतो. जेथे फळ असते व आणि व फळ मिळते. चंदन असेल तेथे सुगंध असतो आणि जलाच्या ठिकाणी रस असतो. जेथे देह असतो तेथे कर्म असते. म्हणजे मनुष्य कधी गपची बसत नाही बरं का. देह देह असतो तेथे कर्म असते. जेथे आकार असतो तेथे नावही असते बरं का. आता याला आकार आहे आपण माईक म्हणतो, याला वागवत म्हणतो, याला काय म्हणतो,
टेबल किंवा टिपॉय टिपॉय
याला काय म्हणतो, ज्याला आकार आहे त्याला काहीतरी नाही बरं का.
नाव आहे.
त्याप्रमाणे धनाच्या बरोबरीने उत्तम धर्मानंद असतो बरं का.
उत्तम धर्म
हा, कुठे आनंद असतो? धनाच्या ठिकाणी. एकादशी व्रताच्या वेळी जर नृत्य गीत इत्यादीसाठी जागरण केले, अर्थात त्या कला देवाच्या प्रत्यक्ष उपयोगात आणल्या तर देव संतुष्ट होतो. त्याप्रमाणे धनाच्या रूपाने प्रत्यक्ष देवच भक्ताजवळ आलेला असतो बरं का. धनाच्या मागोमाग परमे परमश्रेष्ठ धर्म अवतरतो आणि जेथे धर्म असतो तेथे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असे ब्रह्माचे दोन्ही प्रकारचे ज्ञान होते बरं का. चंद्र आहे म्हणून त्याच्या कला कमी जास्त होतात आणि पाणी असेल तेथे तहान भागते बरं का आणि तरतरी येते. त्याप्रमाणे धनामुळे सोजळ अशा धना धर्माचा सोहळा धार्मिकाच्या घरी असतो बरं का. हा, धनिकाच्या घरी धर्माचा सोहळा बरं का. माणसाने काय करून नेहमी धर्माचं कार्य करावं. जे जे धर्म असतो ते शुद्ध ज्ञान. काय धर्म ते शुद्ध ज्ञान असते. हा, ज्ञान असेल तिथे विज्ञान असते. ज्ञान आणि विज्ञान असेल तिथे समाधान असते. आणि ज्ञान विज्ञान आणि समाधान असेल तिथे पूर्ण शांती नांदते बरं. मग शांती कुठे राहते?
ज्ञान
हम्म. एवढ्या मोठ्या फळाची प्राप्ती ज्या धनामुळे होते ते जर मूर्ख लोक काय करतात, हम्म देवभोगासाठी वापरतात, पण देहाच्या लोभाने ते भ्रांत होतात आणि मृत्यूला विसरतात बरं. मग मनुष्य काय करतो, ते विशेष वासनासाठी धन खर्च करतो. मग त्याने उदाहरण दिलं. काय उदाहरण दिलं? जसं जाल त्या घरामध्ये आपण काय करतो, धन ठेवून नेऊन ठेवतो का? हे कसे लक्षण बघायला, कसे लक्षण आहेत? हा, की जे धनाचा उपयोग धर्मासाठी करत नाही त्यांच्याबद्दल काय म्हणलेलं आहे? हा, ते कसे मूर्ख आहे बघा, ते कसे मूर्ख आहेत, ते कोणतं काम कशाबद्दल काम करतात की जळत्या घरी ठेवा ठेवणे. एखादं घर जळून राहिलं तिथं आपण धन नेऊन ठेवू का? हा, जळत्या घरात मौल्यवान वस्तू ठेवणे किंवा जो देह सत्य मर्ती आहे त्याचे चोचले पुरून त्याला जपणे हे जो करतो तो नष्टच होतो का, असा वेद म्हणतात. पण वेदाची बोलणे कुणी ऐकत नाही बरं का.
जन्मापासून क्षणोक्षणी काळा त्याच्या देहाचा नाश करीत असतो बरं का. पण लोक ते नित्य करणारे मरत सुद्धा कसे विसरतात बरं का. आता प्रत्येक पाठीमागे काळा गेले की नाही ते लोक विसरले की मग त्याची आठवण होते का, विसरून जाते. आणि त्याचा त्यांचाच कार्यक्रम हाऊस म्हणजे चालू होतो बरं का. अहो पाहता पाहता पा काळ बाल्याबरोबर बरं का बाल्यावस्थेलाही गिळतो आणि तारुण्यातही मान मृगळतो व त्याला खाऊन टाकतो. म्हातारपणी शरीर थरथर कापू लागते आणि शेवटी मरण येते. ही काळाची करणी ब्रह्मदेवालाही आवरता येत नाही बरं का. ज्याने एक चापटी मारतात अमर अशा देवांनाही मरण येते. त्या मृत्यूला विसरून हे मूर्ख लोक आपल्या जीविताला अक्षय मानतात. आधी देहच शाश्वत आहे, आधी देह शाश्वत नाही, पण त्यातील मनभोग कसे टिकाऊ असतात. तरी पण स्त्रीलोभाने अन्य वासनेने मूढ झालेले लोक त्यासाठी द्रव्य करतात बरं का. मात्र ज्या लोकांना कळत नाही बघ, ज्ञान नाही, ते काय करतात, धनाजोगासाठी करत्या, विशेष वासनासाठी वासनेसाठी. म्हणून भस्मले कोणी.
आता आपला बघा महत्वाचा विषय काय चालू आहे आता, काय सांगायचं आता आपलं लक्ष कोणीकडे आहे?
वृंदावन
हां, वृंदावन येथे काय
अनुष्ठान
वार्षिक तीर्थयात्रा निमित्ताने होणारा जपानुष्ठान सोहळा त्यासाठी आपले रोहित बघा, रोहित भुसे, पुन्हा आपले संकेत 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 होणे
यज्ञ सोहळा.
सागर
सागर वगैरे पोहोचले की नाही करणार
पोचले पोचले होणार
होणार का?
भाऊ पाहत होते सावधान ते.
हां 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 बरोबर. <laughs> नियोजन चालू आहे त्यांचं, मुलांना त्यांच्या आपल्या सर्वांना एक भारतातील विशिष्ट ठिकाणी रजगीच्या ठिकाणी आता श्रीकृष्ण भगवंताचं ते स्थान आहे की जन्मस्थान होतं.
गोवा
हां,
गोवर्धन
या श्रीकृष्ण भगवंतांनी व भागवत पण सांगितलं, उद्धवाला सांगितलं, या कृष्ण अर्जुनाला गीता सांगितली.
उद्धव
अशा कृष्णाच्या स्थानावर एक आपल्याला काय करायचं आहे, प्रेझेंटेशन म्हणजे लोकांना काय करायचं आहे, एक मॉडेल बाबा जी परंपरा सुरू केली, लोकांना काय करायचं आपल्याला हां दाखवायची, मुंबईची म्हणजे लोकांनी कमीत कमी असं असं नाही त्यांनी ते दिलं आपल्याला की दहा वीस जरी लोक पुढे इथं आमचं आलं पाहिजे.
मुंबई
काय करायचं आपल्याला त्या परिसरात दहा वीस लोक तरी पुढे आपल्या कार्यक्रमात आले पाहिजे, असं नियोजन आपल्याला लावायचं आहे. तर खऱ्या अर्थाने आपण सक्सेस झालो म्हणता येईल. नाही तर नुसतं कार्यक्रम करते करायचे आणि पुन्हा आपण निघून यायचे, अशा या परिस्थिती नको. कारण बाबांचं ही परंपरा अशी की प्रत्येकाच्यासाठी आवश्यक आहे, कोणासाठी आवश्यक आहे. हा पहिला मुद्दा घ्यायचा म्हणून त्यासाठी आपलं टार्गेट टार्गेट करावं लागलं महत्त्वाचं माहिती. मग प्रत्येकाने घर जरी स्वप्न घेऊ शकले तर दुसऱ्यांना काय करायचं आहे, वाटू सांगे त्याच्या.
प्रेरित करायचे,
पुण्याला
नाही पार.
मग आता आपण पाहतात सुद्धा आपलं सीताराम भाऊ किती जणांना पाठवू शकता किंवा येऊ शकता, घेऊन या, एक तर घेऊन यायचं किंवा पाठवायचं, घेऊन यायचं पाठवायचं, हे काहीतरी हे करायचं की राजूभाऊ असेल अनिल भाऊ, तुमचं काय नियोजन असं सांगा ना, तुम्ही घेऊन येणार आहे का पाठवणार आहे सीताराम?
आणि एक जण घेऊन येणार.
घेऊन येणार आहे, फक्त एकच जण, एवढं सामर्थ्य तुम्हाला.
नाही नाही, मग आज परत प्रयत्न करू.
हा बरोबर, हे कमी कमी एक दोन तरी घेऊन येणार म्हणतो सीतारामच्या.
निदान श्री गणेश झाला की एकशे दोघाला. आता आम्ही काय करणार हो ना.
सगळे जय सगळे
आपलं काय ठरलेलं आहे, एक घर
वाटतंय.
पाठवा.
घेऊन यायचं किंवा पाठवायचं की नाही?
हा,
मग किती जाणार सांगा ना.
सांगा सांगा.
संकल्पच करायचा का हो, काहीतरी तुझ्या कर कधी करायचं आहे की समजदारा धनिकाच्या तरी धर्माचा असावा.
वाट सांगितले पुण्य नाही पार.
आपण तरी नव्हे ते नव्हे
जास्तीत जास्त लोकांपर्यंत संदेश पोहोचतो.
संदेश द्यायचा आहे, पण पीठ सांगायचं दोन आणा का पाच पाठवणार का दहा पाठवणार की नाही, काही दुसरं सांगायचं आहे.
नेहमी संदेश झाला.
एक पाठवणार पण एक तरी पण जास्त राहणार पण ते भावना पुढे बोलायचे.
पण एक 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 होईना का हो? एक होईना काय केलं पाहिजे. मग आम्हाला एक झालं पाठवलं त्याला जायला ना का. आता राजीव बघा ना, राजीव काय करणार बोला. घेऊन येणार अभिनंदन अनिल भाऊ.
काय ठरवलं?
ठरवायचं त्या सगळ्या बातम्या. नावच काय अनिल का? अनिल म्हणजे काय?
घेऊन येतो आहे.
अनिल म्हणजे नाव
आणि म्हणजे आणि
संकल्पच करायचा आता काय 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 घेऊ मस्त गाडी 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 करायची नाही, पिकअप करा, कार गाडी करायची अशी शिटाप्रमाणे आपला.
आज त्यांच्या वडिलांचा महिना आहे.
कधी मग
वीस तारखेला या. वीस तारखेला अहो,
वीस तारीख आपले आपल्या पुढच्या महिन्यात आहे.
अहो पुढच्या महिन्यात एक
आपला कार्यक्रम पुढच्या महिन्यामध्ये पंचवीस ते पंचवीस
एक
एक
जुलै, एक ऑगस्ट.
पाहिले ते आता पंधरा दिवस घरी होतो. आता पंधरा दिवस घरी होतो, वडील वारले.
लोकांना पाठवणार.
तुम्ही चालवा असं नाही ना, आपण आता काय म्हणजे एक तर घेऊन यायचं किंवा दुसरं पाठवायचं असं मुद्दा आहे.
सर्व
आपल्याला काय करायचं प्रचार प्रसार लोकांना काय करायचं, आपल्याला मार्ग लागेल, आपल्याला आपल्याला लोकांना मार्ग लावायचा की तर हा तो हायवे मार्ग आहे ना आता.